शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचा टप्पा गाठत अंशतः अनुदानित शाळांच्या प्रलंबित वाढीव टप्पा अनुदान आदेशांच्या वितरणासाठी दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय, धुळे येथे एक विशेष शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे आयोजन शिक्षण अधिकारी कार्यालय, माध्यमिक जिल्हा परिषद धुळे व धुळे जिल्हा शिक्षक समन्वय संघ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. सदर शिबिराचे प्रमुख उद्दिष्ट होते शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अंमलबजावणीस गती देणे आणि जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शाळांना त्यांच्या वाढीव टप्प्याचे अनुदान आदेश प्रदान करणे. या ऐतिहासिक शिबिरात धुळे जिल्ह्यातील विविध अंशतः अनुदानित शाळांचे मुख्याध्यापक व त्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय श्री मनीष पवार साहेब, शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद धुळे हे होते व तसेच माननीय श्री प्रमोद पाटील साहेब, उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद धुळे, माननीय श्री सुधाकर बागुल साहेब, उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांच्यासह शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शिबिरात श्री शेखर बागुल यांनी शासन निर्णयातील सर्व संबंधित निकष आणि अटी यांचे सखोल आणि सोप्या भाषेत स्पष्टीकरण दिले. शाळांचे प्रतिनिधी या मार्गदर्शनाने समाधानी व आश्वस्त झालेत. प्रास्ताविक श्री जयपाल देशमुख यांनी केले व उद्दिष्टे स्पष्ट केलीत. श्री ओमप्रकाश सूर्यवंशी यांनी शाळांना अनुदान प्रक्रियेचे महत्त्व आणि त्याचा फायदा सांगितला. राम पाटील व चेतन भामरे यांनी अनुदान आदेश वितरणाची संपूर्ण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने स्पष्ट केली. शेवटी आभार प्रदर्शन उदय तोरवणे यांनी केले व त्यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आणि शिक्षकांचे आभार मानलेत.